You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
रामगिरी महाराज यांनी गेल्या काही दिवसांपूर्वी मुस्लिम समाजाचे मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर मुस्लिम समाजाच्या वतीने अहमदनगरमध्ये आंदोलन करण्यात आले होते. तर आज रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ हिंदू समाजाच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चानंतर पुन्हा आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले व जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आलाय. तर मुस्लिम समाजाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाच्या वतीने आमदार नितेश राणे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
आम्ही नगर शहराच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की शहरामध्ये शांतता राखावी. कुठेही काही अनुचित प्रकार झालेला नाही आहे आणि सर्व धर्मियांच्या कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत असे कृपया वक्तव्य करू नये. पोलीस प्रशासनाचा सगळीकडे सर्वत्र बंदोबस्त आहे. आपल्याला कोणतीही काही समस्या असेल तर पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, परंतु कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये आणि शहरातील वातावरण शांत व सर्व सलोखामय राहील यासाठी पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. नागरिकांनीही आम्हाला मदत करावी आणि याच्यामध्ये कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
Bureau report, ATV news, Ahmednagar.